तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, KrushiMitr Mahesh या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं स्वागत आहे. मित्रांनो आज आपण आलेलो आहोत अ, घनसावंगी तालुक्यातील, जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील बाणेगाव या गावामध्ये. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की मशरूमची शेती कशी करावी, स्टेप बाय स्टेप संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या मार्फत आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहे चॅनलवर आपले नाव माऊली चंगळे, त्यांच्याशी आपण आजच्या व्हिडिओमध्ये संवाद साधणार आहोत की कमीत कमी खर्चामध्ये मशरूमची शेती न नवीन माणूस कशा पद्धतीने करू शकतो, तेच अ, या व्हिडिओच्या मार्फत आपण बघून बघून घेणार आहोत.
माऊली चांगले.
तर सर, आपण हे किती दिवसापासून करतात?
याला कमीत कमी अठरा महिने झाले असतील.
अठरा महिन्यापासून तुमचा अनुभव आहे म्हणायचा.
दोन वर्ष. हा
तर सर, नवीन एखाद्या शे शेतकऱ्याला अ, जोडधंदा म्हणून करायचा असेल तर त्याला काही प्रशिक्षणाची गरज आहे का?
हा हे बघ, कुठलाही व्यवसाय करायचा म्हणल्यावर त्याला मार्गदर्शनाची गरज असते.
अच्छा, हां.
कसं असतं, व्यवसाय कुठला असो, जो अगोदर व्यवसाय करणार असो त्याचा अनुभव जर समजा एखाद्याने घेतला तर तो फायदेशीरच असतो, कारण त्याला ते ठेसा लागलेला असतात की त्याच्यामधून सविस्तर मार्गदर्शन झाल्यानंतर आपल्याला पुढं जो व्यवसाय मोठा करायचा आहे त्याला म्हणजे सोपं जातं मोठा करणं.
हं. अच्छा अच्छा. सर, एक अ, कमीत कमी नवीन स्टार्टअप करताना क- किती क जागेत आपण करू शकतो ते?
याला जागेची अट नाही, दहा बाय दहाची रूम जरी असेल तरी आपण हा व्यवसाय करू शकतो,
हां, म्हणजे दहा बाय दहाच्या जागेमध्ये नवीन स्टार्टअप कुणी पण करू शकते आपल्या.
कोणीही करू शकतो.
अच्छा सर, अ, सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे विचार केला तर बऱ्याच शेतकऱ्याला प्रश्न असतो की मशरूम शेतीची करण्याची इच्छा भरपूर असते, पण याला लागत कितीची, अ, किती इन्व्हेस्टमेंट लागते स्टार्टिंग करायची म्हणल्यास?
याला सांगायचं इन्व्हेस्टमेंटमध्ये काय होतं, दहा हजार ते पंधरा हजार रुपये जर असतील तर शंभर बेडपासून आपण हा व्यवसाय सुरू करतो. शंभर बेड जर केले तर साधारण एका बेडला दोन किलो मशरूम निघतो.
एका बेडला दोन किलो मशरूम, दोन,
एका एक किलोला म्हणजे हा शंभर बेडला दोन क्विंटल मशरूम निघतं. एका बेडला एक किलो आणि शंभर बेडला दोन क्विंटल, तर आपण साधारण एक दीड क्विंटलच पकडून चाला. दोनशे रुपये रेंजनी त्याचे तीस हजार रुपये देतात आणि चारशे रुपये जर विकलं आपण
हां, तरी कमी जास्त
तर चार आणि ते दोन साठ हजार रुपयाचं मशरूम होतं
साठ हजार रुपयाचं कमीत कमी किती दिवसात हे उत्पन्न निघू शकते?
कमीत दोन महिने
दोन महिन्यात साठ हजार रुपयाचं उत्पन्न आपलं पंधरा ते वीस हजार रुपये लागतीपासून इन्व्हेस्टमेंट करण्यापासून.
इन्व्हेस्टमेंट करून. हा,
तर सर, पहिल्यांदा क- कशा पद्धतीने ह्याचं हे बेड आपल्याला तयार करायला लागते?
याला सुरुवातीला रॉ मटेरियलमधून सोयाबीन, गहू किंवा तूर हे कुटार, कुटार म्हणजे भुसा, भुसा लागतो याला.
भुसा.
एक दहा ते बारा घंटे पाण्यात भिजावा लागतो. नंतर काढून त्याला दोन ते तीन घंटे त्याला त्याची आर्द्रता कमी करावं लागते. ओलसरपणा जो असतो ना तो ओलसरपणा कमी करावा लागतो,
हं. अच्छा, कमी म्हणजे पाणी सत्तर ऐंशी टक्के,
निथरून द्यायचा. ऐंशी टक्के मावचेर राहिलं पाहिजे आणि वीस टक्के मावचेर गेलं पाहिजे.
वीस टक्के मॉइश्चर गेलं पाहिजे. आणि सर ते कॅरी बॅगमध्ये पुन्हा भरायचं.
हा, ते मग ते आता याच सांगून काय उपयोग नाही त्याच्यामध्ये सांगणार. कॅरी बॅगमध्ये पाच किलोची बॅग असती, ते खाली टाकल्यानंतर आपल्याला एक दोन इंच भुसा टाकून त्याच्यावर बी टाकायचं, नंतर पुन्हा भुसा म्हणजे दोन इंचावर बियाचा थर पाहिजे एक एक.
हं. बियाचा थर पाहिजे. सर, हे म मशरूमचं बियाणं अं, ता- कुठे मिळू शकतं आपल्याला?
बियाणं हे नगरला श्रीगोंदा म्हणून नाही, श्रीगोंदा लाकेसर बी तयार करतात.
अच्छा, श्रीगोंदा. तर कुणाला पाहिजे असेल तर मित्रांनो ते तुम्ही तिथून घेऊ शकता नगरमधून. आपल्याला त्यांचा नंबर आपण डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहोत. तर सर, सगळ्यात महत्त्वाचा जर विचार केला तर ह्याला विकण्याच्या विकण्यासाठी अं, कशा पद्धतीने तुम्ही नियोजन करता?
याला सुरुवातीला थोडंसं जड जातं विकण्यासाठी, कारण मार्केट कुठलंही तयार करायचं म्हणल्यावर कालावधी लागतो त्याला.
हं, बरं.
कुठलाही मार्केट तयार करायचं म्हणल्यावर डायरेक्ट गिरायक आपल्यापर्यंत येत नाही, आपल्याला गिरायकापर्यंत जावं लागतं.
हं, बरोबर.
जितकी तुम्ही मार्केटिंग करता तितकं याला गिरायक लागतं.
तर सर, सगळ्यात पहिल्यांदा म, सर, शेतकरी नवीन करायले असेल तर त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा किती बेडपासून तयारी करावी?
एक पन्नास बेडपासून सुरुवात करायची. अनुभव घ्यायचा असेल तर पन्नास बेड करायचे, पन्नास बेडपासून सुरुवात करता येते चांगल्यापैकी.
पन्नास बेडपासून सुरुवात करायला पाहिजे. बरं. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण एकदम छोट्या थोडक्यात अशी माहिती दिलेली आहे, एकदम थोडक्यात माहिती दिलेली. सध्या काही मशरूमचे हार्वेस्टिंग झालेले आहे. सध्या हा बेड आहे, तुम्ही तीन महिने झालेले आहेत, त्यामुळे आपण सध्या ह्याचे हार्वेस्टिंग संपत आलेले आहे. त्यामुळे आता दाखवायसाठी काही नाही. आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये सगळी स्टेप बाय स्टेप माहिती आणि प्लसमध्ये मशरूमचे हार्वेस्टिंग कशा पद्धतीने करतो आपण ते पुढल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ जर आवडला असला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर तुम्हाला ह्यांच्याशी संवाद साधण्यासाठी आपण ह्यांच्याशी ह्यांचाही नंबर आपण डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहोत, ते पण तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता जे कोणी इच्छुक असेल ते. धन्यवाद.
अशी काढून टाकायची ज्या टायमाला अशी स्पॉट येते,
हम्म, हम्म.
काय असं अवघड नाही, काय नाही, काय नाही. अशी कट करून घ्यायची. आता हे स्पॉट आहेत, हे असे बारकाले स्पॉट कॉट, हे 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 उद्याच्या लगेच बाहेर येतात ते.
हा. उद्याच्याला फुगत.
हा, लगेच फुगत येतात. पार दोन म्हणजे असे फुगले की.